हाय सर्वांना, आज मी आळूच्या वड्या बनवल्यात. पानं हे माझे घरचेच होते, खूप मोठे मोठे झाले. मी मस्तपैकी वेळ होता ते तोडून आणले आणि वरती पानं दाखवले असते, पण इतकं जास्त ऊन होतं. आता पावसाळा आहे पण खूप जास्त ऊन पडलंय आमच्याकडे. आणि वड्या तर मी करून ठेवल्यात. आता ह्या वड्या एवढ्या मोठ्या मोठ्या आणि एवढ्या जाड जाड का झाल्यात? तीन तीन पानाचीच मी एक वडी बनवली, पण पानच एवढे मोठे होते की त्याची वडी एवढी मोठी झाली. उन्हाळ्यामध्ये पानं खूप छोटे छोटे असतात आणि ते मी तुम्हाला दाखवलेच, पण आता माझे पानं खूप मोठे झाले. आणि ह्या वड्या म्हणजे अशा 6 वड्या बनवल्या मी, थोड्याच वड्या बनवल्या कारण दादा आलाय आणि तो आहे तोपर्यंत 2-4 वेळा वड्या झाल्या पाहिजे, म्हणून मी खूप जास्त वड्या नाही बनवल्या, थोड्याशाच बनवल्यात. आणि खूप दिवस झाले व्हिडिओ पण नाही काढली, म्हटलं चला तुम्हालाही सांगावं माझ्या सध्या व्हिडिओ का नाही येते. पण माझे व्हिडिओ न काढण्याचं कारण म्हणजे दादा वहिनी ते आलेत आणि मग मी त्यांच्यासोबत माझा वेळ घालवते, कारण ते खूप लांबून आलेत आणि व्हिडिओ काढत मी बसले तर थोडासा वेळ जाईल माझा, म्हणून मी तिकडे महत्त्व दिलं आणि माझ्या व्हिडिओ नाही काढल्या. तर मी माझ्या भाचीसाठी थोडंसं वेगळं पण करते आळूचं, तर ते पण दाखवते आणि ते बनवत असताना तुम्हाला दाखवते. तर आता मी या वड्या कुकरलाच लावते, वाफेवर काही शिजवत नाही. कुकरच्या 3 शिट्ट्या आणि एक वाफ घेतली की वड्या ह्या मस्तपैकी शिजतील. माझ्या आळूच्या वड्या ह्या बनवून झाल्यात आणि गॅसवर मी कुकर पण लावलाय. आणि आता दुसरं मी आळूचं करणार आहे, म्हणजे एकदा मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं डिटेलमध्ये, आळूच्या पानाला पीठ लावून केलेलं होतं मी. आता त्याला काय म्हणतात मलाच माहीत नाही, पण मी एक दिवशी सहज करून पाहिलं होतं आणि ते खायला खूप टेस्टी झालं होतं. तर मी असंच ते आता मी गार्गीसाठी करते नाश्त्याला. तर आता म्हटलं तुम्हाला पण दाखवावं, बऱ्याच जणांनी ती व्हिडिओ पाहिली पण नसेल आणि पाहिली असेल तर इग्नोर करा, कारण त्या वड्यांमध्ये जे पान मी यूज केलं तर ते मोठे मोठे पानं होते. आता हे मीडियम साईजमध्ये पान घेतलं आहे आणि हे फार जास्त कोवळं पण नाही आणि जास्त मोठं पण नाही आहे, असं हे पान घेतलं आहे. आणि या पानाच्या शिरा मी लाटण्याने दाबून घेतल्या, हे पण शिजलं पाहिजे. आणि हे जे पीठ आहे हे माझं वड्यांचं शिल्लक राहिलेलं पीठ आहे. तर मी आता हे कसं बनवते एक शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवते, कारण एखाद्या वेळेस आपल्याकडे 2-3 जरी पानं असतील तरी आपण नाश्त्याला असं पान बनवून खाऊ शकतो, म्हणून ते तुम्हाला परत एकदा दाखवते मी. याला असं बेसन पीठ लावायचं, जसं आपण आळूच्या वडीला बेसन पीठ लावतो त्या पद्धतीनेच बेसन पीठ लावायचं. आता मी अशा पद्धतीने बेसन पीठ ह्या पानाला सर्व ठिकाणी लावून घेतले. मी तवा तापत ठेवलाय आणि आता या तव्यावर मी असं तेल सर्व बाजूनी सोडून घेते, म्हणजे कसं आपलं जे पान आहे ते चिटकणार नाही आणि तेल असं सगळीकडून. हे जे पान आहे हे असं उलट्या बाजूने टाकते, असं वरून सुद्धा बेसन पीठ लावून घेते असं.
दोन्ही साईडने पीठ लावल्यामुळे ते छान टेस्टी लागेल. आता मी यावर असं झाकण ठेवते. एक 2-3 मिनिट मी यावर झाकण ठेवते, म्हणजे वाफेमध्ये ते पान खूप छान शिजेल. हे जे पान आहे हे मी आता उलटवून देते असं, आणि याला परत थोडंसं तेल टाकते किंचित. पुन्हा एकदा 2 मिनिट थोडंसं झाकण ठेवते. आता 2 मिनिट झाले, झाकण काढून घेते. आणि हे बघा, हे पान खूप छान असं शिजलंय, खूप मस्त पान झालंय. तर अशा पद्धतीने मी बनवलं अळूच्या पानाचा हा नाश्ता आणि खूप छान असा कुरकुरीत कडक मस्तपैकी शिजला आहे. तर आता याला काय म्हणतात मलाही नाही माहिती, तुम्हाला माहीत असेल तर सांगा मला कमेंट करून. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.